सातपूर श्रमिक नगर परिसरात काल मध्यरात्रीच्या सुमारास पाच दुचाकीवर आलेल्या टोळक्यांनी विविध चारचाकी पाच वाहनांच्या काचा तोडफोडीचा धक्कादायक प्रकार आज सकाळी उघडकीस आला आहे. 3 महिन्यांपूर्वी फेब्रुवारी महिन्यात याच भागातील 8 ते 10 वाहनांच्या काचा फोडणाऱ्या टवाळखोरांना पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करीत तडीपार केले. त्यानंतर आज पुन्हा वाहनांच्या काचा तोडफोडीचा प्रकार घडल्याने या भागातील नागरिक त्रस्त झाले असून अशा टवाळखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तर या प्रकरणी पोलीस आयुक्तांना भेटणार असून हे प्रकरण थांबल्यास गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी सांगितले.
खंडोबाच्या पाठीमाग गांजा ओढत बसत्यात, पोरींना छेडछूड करतात. ते तर पहिलं आहे आणि किती त्रास देतात सगळ्यांना. आणि आता रात्री पण 2लाही फुटलेली घटना, कारण लोक बोलत होती 2 वाजता गाड्या, पाच गाड्या होत्या मोटरसायकल. हा, पाच रोजच आहे. आणि बसू नका म्हटलं ना की काट धरत्यात.
आता पाहतात की बरेच दिवसापासून इथं असं नेहमी टवाळखोरांचा हैदोस चालू आहे. याच्यावर कुठल्याही प्रकारे जास्त नियंत्रण करण्यात येत नाही. अण्णा नेहमी वारंवार सातपूर पोलीस स्टेशन असेल, गंगापूर पोलीस स्टेशन असेल, या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटून पत्र देत असतात, सगळ्यांशी संपर्क साधत असतात. 24 तास नागरिकांशी संपर्क साधून सुद्धा जर असं नेहमी होत असेल तर याला काही अर्थ नाही उरलेला आहे. कायदा सुव्यवस्थेची फार गरज झालेली इथं. मी आपल्या सर्वांच्या मार्फत अण्णांना परत एकदा अशी विनंती करतो की याला काहीतरी आपण ठोस काय.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हेगार इतके वाढले, परंतु त्या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून गुन्हेगारांना आवर घातला जात नाही. माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि त्याच्यातूनही झालं नाही तर नाविलाजाने एक आम्हाला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जावं लागेल, यांची तक्रार करावं लागेल. कारण आम्ही वारंवार दोन्ही पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोन करतो, सांगतो, परंतु त्यात कोणताही फरक होत नाही. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फार त्याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना आणि आम्हाला पण त्रास होतो. नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. वारंवार इतक्या चोऱ्या होतात, गाड्या फोडल्या जातात, मर्डर होतात, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे. माझी गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस यांना दोघांना विनंती आहे की दोघांनाही आपल्या पोलिसांच्या मार्फत रात्रंदिवस गस्त घालावी, जे गुंड सराईत गुन्हेगार यांच्यावर कारवाई करावी, कोणत्या प्रकारची यांच्यावर हायगाई करू नये अशी त्यांना मी दोघांना विनंती करतो.
वाहनांच्या काचा तोडीफोडीच्या प्रकारानंतर सातपूर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत दोघा संशयितांना ताब्यात घेतले असून लवकरच आरोपींना ताब्यात घेऊन कठोर कारवाई करणार असल्याचेही सांगितले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.